Ahmednagar Kedgaon औद्योगिक वसाहत ते लिंक रोडपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाले. केडगाव औद्योगिक वसाहत ते लिंक रोडपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, स्थायी समितीचे माजी सभापती अविनाश घुले, आयुक्त यशवंत डांगे, माजी नगरसेवक संजय चोपडा, संतोष बोरा, संतोष बोथरा, नेहुल भंडारी, रमेश गुंदेचा, अमोल मुथियान, जनक आहुजा, अनिश आहुजा, शहर अभियंता मनोज पारखे, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, शशिकांत नजन आदी उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आमदार संग्राम जगताप म्हणाले की केडगाव औद्योगिक वसाहतीतील उद्योजक राज्य सरकारच्या जी एस टी आणि महापालिकेचा कररूपी टॅक्स भरत असतानाही या परिसरात विकास कामं झाली नाही. मात्र गेल्या दोन वर्षांपूर्वीच ही विकास कामं मंजूर झाली होती. काही लोकांनी या कामांमध्ये ख खोडा घातल्यामुळे ती होऊ शकली नाही. यावेळी संतोष बोरा म्हणाले की खड्ड्यांची समस्या फार वर्षांपासून आपल्या भारतात आहे. मात्र आपल्या शहरातील प्ल प्रलंबित प्रश्न आमदार संग्राम जगताप यांनी हाती घेऊन टप्प्याटप्प्यानं मार्गी लावण्याचं काम सुरू केलं आहे.
नामोल्लेख करत आपला कोणाचा वेळ घेणार नाही, पण खरं तर अरविंद भाऊ, आपण बऱ्याच दिवसापासून प्रयत्नात होतो, आपण सगळेच मंडळी, की आपल्या इंडस्ट्रियल इस्टेट रस्त्याचे काम झाले पाहिजे. आणि इंडस्ट्रियल इस्टेट जर पाहिलं तर अगदी नगरमध्ये एक स्मॉल स्केल इंडस्ट्री म्हणून एक एरिया ओळखला जातो. म्हणून शासनाला एक वेगळा जी एस टीच्या रूपानं कर रूपी जे काही वार्षिक भरणा असेल ती सगळी मंडळी प्रामाणिकपणे करतात. आयुक्त साहेब, तुम्हाला देखील महानगरपालिकेला जो काही कर रूपी मग तो टॅक्स असेल, पाणी पुरवठा असेल, ही सगळी व्यवस्था हे दरवर्षी क्लिअर करणारे लोक आहेत. म्हणून यांना सगळ्यांना सातत्याने वाटायचं की आपल्याकडं हे सगळं काम आपण एवढं सगळं नियमामध्ये असताना हे होत नाही आणि याच्यामध्ये खरं तर पाठपुरावा झाला पाहिजे. खरं तर भौगोलिकदृष्ट्या हे शहराचं कधी टिनुशेट प्लॅनिंग झालं नाही की भौगोलिकदृष्ट्या शहर कसं असलं पाहिजे याच्यावर कधी चर्चा झाली नाही. फक्त निवडणूक आल्या की काहीतरी एक लोक एकत्र येतात आणि सांगतात की शहर मागं राहिलं, शहर भकास राहिलं, शहरामध्ये असं झालं, शहरामध्ये तसं झालं. पण निवडणूक झाल्या का ते लोकही सापडत नाही, कुणीच सापडत नाही.
आपल्या इस्टेटच्या समोरीलच ड्रेनेजचं ज्यावेळेस पाणी रस्त्यावर अतोनात येत होतं आणि संग्राम भैयांनी ही माहिती त्याच्याकडे गेल्यानंतर पालिकेने काम करेल ही अपेक्षा न ठेवता त्यांनी वैयक्तिकरित्या ते काम पूर्ण केलेलं होतं आणि त्याबद्दल मी त्यांना विशेष धन्यवाद देतो. आणि भैया एक विशेष सांगतो की खड्ड्यांची समस्या ही फार जुनी आहे भारतामध्ये, म्हणजे महाभारतापासून. कर्णाचा रथही गुंतला होता खड्ड्यामध्ये, पण तुमच्या सहयोगाने आणि तुमच्या दूरदृष्टिकोनाने तुम्ही जे पक्के रस्ते सगळे नगरमध्ये करीत आहात, एक एक मॉडेल रस्ता तुम्ही बनवलेला आहात, त्यामुळं तुमचा आगामी निवडणुकीत रथ कुठेही अडणार नाही. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने मी ग्वाही देतो. आणि आज ठेकेदार श्री काकासाहेब यांच्याशी बोलताना भैयांनी पण सांगितलं ते काय लहान मोठे ठेकेदार नाहीयेत.
करण हे शहराची डेव्हलपमेंट किंवा त्या शहरामध्ये किती औद्योगिकरण त्यावरती त्या शहराची डेव्हलपमेंट किंवा त्या शहराचा विकास किंवा त्या शहराची प्रत अशी ओळखली जाते. तर तुमच्याकडे किती इंडस्ट्रियलायझेशन झालेले आहे? तर एक आपण आता एम I D C आहे, बाकी वेगवेगळ्या त्याच्यामध्ये अजून खोलात खोलात न जाता सगळीकडे लिमिटेशन्स आहेत. म्हणजे जिथे प्लॉट एम I D C मध्ये आज घ्यायला गेलो ना भैया भैया आज एम I D सीत प्लॉट घ्यायला गेलो तर हजार रुपये मिनिमम रेट आहे, हजार रुपये ते पंधराशे रुपये. म्हणजे एखादा कारखानदाराला जर आज एम I D C मध्ये उद्योग चालू करायचा तर पाच कोटीची पहिली इन्व्हेस्टमेंट त्याला एक एकच आहे. हा, तर ती ऍक्च्युली आपण तिथे कुठेतरी कमी पडतो. मग ती इंडस्ट्री इस्टेट असो किंवा तर आता इंडस्ट्री इस्टेटमध्ये जर बाहेरचा एखादा कोणता ऑफिसर यायचा किंवा मॅनेजर येणार तर तो एक चक्कर मारल्यावर तोच पळून जातो, कारण त्याला जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं, स्टाफ लागतोच मुळात नाहीये. पण भैयांनी इनिशिएटिव्ह घेऊन आता कमीत कमी सुरुवात झालेली आहे की जी मागच्या बऱ्याच वर्षांपासून ज्याची खंत होती किंवा ज्याची गरज होती.
वीस रस्त्यांचा सहभाग आहे. चोवीस पैकी एक नाला विकसित करणे, नाल्याला आपण पद बाजूला फुटपाथ पेवर डेव्हलप करतोय. तेवीस रस्त्यांचं नऊ मीटर ते चोवीस मीटर अशा वेगवेगळ्या रुंदीतले रस्ते आपण या कामासाठी प्रस्तावित केलेले आहेत. त्याच्यापैकी आपण जवळपास जिथं शक्य आहे आता सर ह्या पण रस्त्याला जे आहे आपण आत्ताची रोड टॉप लेवल हीच ठेवली होती, परंतु आता जे सर जसं म्हटलं तर आपण सर थोडं खोदकाम करून त्याला खाली घालायचा प्रयत्न करू. लेवलचं काम आज चालू आहे, तुम्हाला त्रास होणार नाही किंवा जे आत्ताची एक्झिस्टिंग आहे त्यापेक्षा आपण चार इंच कसं खाली उतरता येईल त्या पद्धतीने काम करू.
N T V news Marathi, Ahmednagar.